नमस्कार मित्रांनो, मी शरद मराठे वनराई नर्सरीमध्ये आपले स्वागत करत आहे. यावर्षी आम्ही ह्या 20 जून 22 जून 2021ला जे फणस लावले होते त्याचा आम्ही ह्यावर्षी तोडा चालू केला. म्हणजे हे आमचं तिसरं वर्ष आणि 2024चं पहिलं वर्ष. तर ह्याच्यातला फणस काढला, त्याचं पॅकिंग कसं केलं, तुम्ही कसं पॅकिंग करायला पाहिजे, ह्याच्यामध्ये क्वालिटी कशी असते, हे सगळं दाखवण्यासाठी म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर चला तर आपण हा आता बघायला सुरुवात करूया.
आता ही बघा, ही आमचे सगळे फणस लागलेले आहेत, कसे लगडलेले आहेत बघा प्रत्येक झाडावर, हे एवढ्या प्रमाणात आहेत. इकडे वरती पण लागलेले आहेत, ह्या बाजूला इकडे लागलेले आहेत, त्याच्यावरती तिकडे लागलेले आहेत. खूप फणस याला भरपूर फणस आलेले आहेत. इकडे पाठीमागे आहे, या कोपऱ्यामध्ये इकडे पाठीमागे आहेत, हे भरपूर फणस लागलेले आहेत. तर आता आपण जसे फणस तोडतायत तसे बघूया आणि मग त्याचं पॅकिंग कसं करतं हा विषय मला खास करून तुम्हाला सांगायचा आहे. तर तो पॅकिंग आपण बघूया कशा पद्धतीने केलं जातं. आता ही इकडे आमची सगळी जुनी म्हणजे 3.5 वर्षाची झाडं आहेत. याच्यामध्ये ही इकडे हे सगळे फणस लागलेले आहेतच याच्यामध्ये, हे बघा खालीपर्यंत लागलेले आहेत त्याला खालच्या साईडला. आणि ह्याच्यातले फणस आता आम्ही तोडलेले आहेत. तर हे बघा, हे आता सगळे फणस आम्ही तोडून काढलेले आहेत. हे सगळं तोडण्याचं काम आता प्रत्येक ठिकाणी चालू आहे. तर आज आमचा हा 3.5 वर्षामधला तिसऱ्या वर्षाचा तोडा आहे आणि ह्या वर्षाचा पहिला तोडा. तर आता बघूया आपण शेवटपर्यंत पॅकिंग करून शेवटी किती वजन होतं पहिल्या तोड्याचं, त्याची तुम्हाला माहिती देतो. ही लागवड केली होती आम्ही टोटल 300 रोपं, पण साधारण एक 250 रोपं आमची जिवंत आहेत. 50 एक रोपं तरी आमची मेलेली आहेत, ती आता आम्ही पुढे लागवड करून वाढवू. पण तुम्हाला आता हे पुढे आम्ही आता दाखवत जातो कसं आहे ते. आता हे फणस आम्ही पहिल्यांदा गोणीमध्ये भरून वेगळ्या वेगळ्या ठिकाणी ते काढून ठेवलेले असतात, त्याला एकत्र गोणीमध्ये भरून तिकडे जिकडे आपल्याला पॅकिंग करायचं आहे तिकडे आम्ही घेऊन जातो. हे अजून एक इकडे थोडे आणून ठेवलेले आहेत. आता जसे जसे ते तोडत जातात तसे ते सगळे इकडे एकत्र आणून ठेवतील. एक गोष्ट मला तुम्हाला सांगावीशी वाटते की आज मला एक नगरवरून एका शेतकऱ्याचा फोन आला. त्याने फणसाचा व्हिडिओ बघितला माझा आणि मग मला फणस पाहिजे. सगळ्यात शेवटी त्याने मला प्रश्न विचारला की अहो ही फणस विकले कुठे जातात? तर हा एक मला बऱ्याच शेतकऱ्यांकडून आलेला प्रश्न आहे.
ह्याबद्दल मी उत्तर हे देईन की तुम्ही कधीही नर्सरीवाल्याला रोपं फणस कुठे विकले जातात किंवा फळ कुठले विकले जातात हे विचारू नका. काय असतं की नर्सरीवाल्याला त्याला त्याची रोपं विकायची असतात. त्याची रोपं विकायची तर तो काहीही तुम्हाला सांगेल की इकडे विकलं जातं, ह्या किमतीला विकलं जातं. तसं करण्यात काही अर्थ नाही आहे. जर तुम्हाला मार्केट माहीत नसेल तर कल्याण मार्केट आहे, वाशी मार्केट आहे, तर ह्या मार्केटला तुम्ही जा, तिकडे जाऊन चौकशी करा, व्यापाऱ्यांना भेटा, त्यांच्याकडून समजून घ्या काय रेटने विकलं जातं आणि मग त्याच्यानंतर लागवडीचा निर्णय घ्या. आजच्या तारखेला मला बरंच असं जाणवून आलेलं आहे की बरेच लोकं आमच्या खांद्यावर बंदूक ठेवून काम करू इच्छितात. मी सगळ्या शेतकऱ्यांना सांगेन, तुम्ही तुमच्या खांद्यावर बंदूक ठेवा आणि करा, कारण शेवटी तुम्हाला हे तुमच्या फायद्याचं काम करायचं आहे. म्हणजे मला कधीकधी असं वाटतं की शबरीने रामाला जशी बोरं चावून चावून खाऊन दिली होती की आंबट असेल ती त्याला देऊ नये आणि गोड असलेली द्यावी, म्हणजे ही तिची त्याच्या पाठीमागची भावना होती. पण आजकाल शेतकऱ्यांची अशी अपेक्षा झालेली आहे की आम्ही सगळं जेवण त्यांना चावून त्यांच्या तोंडात भरवून द्यावं, सगळं रेडीमेड त्यांना द्यावं, त्यांना काहीही मेहनत करण्याची म्हणजे इच्छा नाही आहे. तर अशा प्रकारचं काम कधीच करू नका, ह्याच्यात तुमचं नुकसान होईल. मार्केटचा आधी अभ्यास करा, त्याची चौकशी करा, काय रेटने विकलं जातं, कुठे विकलं जातं, कोण घेतात, किती वर्षाला माल जातो, काय किलोचा असला पाहिजे, ही सगळी माहिती घेऊन मग शेती करायची लागवड करण्याचा प्रयत्न करा. त्याच्या आधी अजिबात करू नका, नाहीतर मग तुमचे पैसे पाण्यामध्ये जातील. जर तुम्ही तो फणस विकू शकला नाही तर पैसे तुमचे पाण्यामध्ये जातील. हां, आता ही आपली गोण घेतलेली आहे आणि ह्याच्यामध्ये आपण हा पालापाचोळा टाकतोय खाली तळाशी. जो तुमच्याकडे अवेलेबल असेल, तुमच्या तिकडे जो पालापाचोळा मिळेल तो टाकायचा. त्याचं कारण असं आहे की खाली आपण जे आता टाकल्यामुळे जे आता आपण फणस भरतो आहे त्या फणसाला खाली जमिनीवर मार लागू नये म्हणून त्याच्यासाठी हा टाकायचा असतो. आता हे सगळे फणस तो त्याच्यामध्ये भरत आहेत. ही एक गोण त्यांनी एक बनवून ठेवलेली आहे आणि त्याच्यावरती पण पालापाचोळा हा टाकलेला आहे आणि हा वरती पालापाचोळा टाकून मग त्याला शिवून टाकणार त्याने. आता तो शिवण्याचं पण काम करतोय, तोपर्यंत आपण इकडे बघून घेऊया. हे आता अर्धी बॅग भरून झालेली आहे. आता हे परत अजून जे आहेत शिल्लक ते भरतायत. बघा किती मोठे फणस पण आहेत. आपल्याला कसं आहे की त्याच्यामध्ये 1.5 किलो, 2 किलो, 2.5 किलो, 3 किलो इथपर्यंत भरायचे असतात. 3 किलोच्या वरती आपण कधी भरू नये, कारण मग त्याला आपल्याला आपला बाजारभाव घटतो. कारण नॉर्मली ह्याच्यामध्ये असं म्हटलं जातं की बाबा एक फॅमिली जी आहे ती घेऊन जाते, त्यामुळे 3 किलोपर्यंत जास्तीत जास्त चालू शकतं. फणस जर त्यांनी कापून ठेवला तर तो काळा पडतो, म्हणून ते मोठ्या साईजचं घेऊ इच्छित नाही. आता ही इकडे बॅग भरून झालेली आहे, ही बघा, आणि ही आता शिवतायत. आता हा पालापाचोळा आपण का टाकला? एक म्हणजे फणसाला इजा होऊ नये हे त्याच्या पाठीमागचं कारण आहे. दुसरं काय आहे की मार्केटमध्ये जेव्हा व्यापारी हे घेतात तेव्हा ते तुमच्या गोणीचं 2 किलो कंपल्सरी वजन बाद करतात. तुमचा समजा आता 50 किलोची बॅग असेल तर तुम्हाला ते 48 किलोचे पैसे देणार, 2 किलो ते बाद करणार. मग काय होतं, ही गोण जी आहे ती तर 2 किलोची नाही आहे, पण त्यांचा तो हिशोब आहे की 2 किलो करायचं, तिकडे काय आपण त्यांच्याकडे आर्ग्युमेंट करू शकत नाही. मग त्यावेळेला आपण हा पालापाचोळा टाकलेला असतो, ते आपलं थोडं वजन वाढवतं आणि म्हणजे आपलं तेवढं नुकसान कमी होतं. त्यामुळे ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा आणि त्या पद्धतीने तुम्ही तुमचं पॅकिंग करा. आता ही आपली गोण इकडे आहे, हीच आता भरत आली इकडे. आता ह्याच्यावर पण आपण थोडा पालापाचोळा टाकणार आणि मग पूर्ण करणार. हा जो आहे हे बघा वाकडे तिकडे असे फणस आहेत, काही हे इकडे खराब झालेले आहेत, भोक पडलेलं आहे, किंवा हे असं वाकडं आहे, हे इकडे असं वाकडं आहे. हे फणस तुम्ही कधी पण नेहमी चांगल्या फणसामध्ये नाही टाकायचे, ह्याला बदला म्हटलं जातं. हा एक वेगळ्या गोणीमध्ये पॅक करून पाठवायचा, मग ह्याचा रेट कमी रेटमध्ये हे विकले जातात. नाहीतर आपण चांगल्या फणसामध्ये जर हे टाकले तर आपला पूर्ण माल, पूर्ण गोण ही आपली बदल्याच्या रेटमध्ये जाते, त्याच्यातमध्ये आपलं आर्थिक नुकसान होतं. आता हा जो पालापाचोळा त्यांनी जो घेतलेला आहे तो आता ते ह्याच्यामध्ये परत दुसरी तिसरी गोण आता ते भरण्यासाठी हे करतायत. तर ही बघा, जो तुमच्याकडे पालापाचोळा असेल तो तुम्ही घ्या आणि त्याच्यामध्ये टाका. हे आपल्याला त्याचं वजन ॲडजस्ट करण्यासाठी खाली आणि वरती टाकलं पाहिजे, म्हणजे जे 2 किलो आपलं जे वजन मायनस होतं त्याच्यात आपल्याला जास्त नुकसान होत नाही. आणि आता हे असे फणस टाकून ते आता भरतील. म्हणजे आज आम्हाला अशी अपेक्षा आहे की 3 आमच्या गोणी तयार होतील आणि प्लस ही वेगळी एक बदल्याची गोण तयार होईल. तर हे 3 म्हणजे साधारण एक आमचा अंदाज आहे की ही गोण आमची एक साधारण 50 किलोच्या आजूबाजूला होते, 50, 55, 60 किलो अशी होते. म्हणजे जवळजवळ 150 किलोच्या वर आज आमचा हा 2023चा 3.5 वर्षामधला लागवडीचा पहिला तोडा आहे. तर हा 150 किलो माल निघाला. आता दुसरी जी गोण आपली होती त्याला आता हा पालापाचोळा ठेवतायत ह्याच्यावर, आणि तिसरी गोण आता भरण्याचं काम चालू आहे.
ही गोण आता आमची एवढीच झाली, ही म्हणजे तिसरी गोण ही 50 किलोची नाही होणार, पण जे काही आहे ते तेवढं आपलं पॅकिंग करून आपण त्याला पाठवून द्यायचं. बदला जी गोण होती त्याची ही गोण आहे इकडे. हे सगळे वाकडे तिकडे असे सगळे फणस आहेत. तर आता हे सगळे आपले टोटल 3 गोणी मोठ्या म्हणजे चांगल्या फणसाच्या आणि एक गोण बदला अशी तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही जी माहिती मी दिली ती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.